हॅलो, नमस्कार सगळ्यांना, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण आहे ना पालकपासून एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे Palak dosa. त्यासाठी स्वच्छ अशी मी एवढी पालक धुवून घेतलेली आहे, गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये ही पालक आपण एखादा मिनिट अशी उकळून घेऊया, म्हणजे मऊ पडेल छान अशी. तोपर्यंत आपण अशी दुसरी तयारी करून घेऊया. आपली पालक शिजेपर्यंत आपण हे एक वाटी मी बेसन आपलं हे घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय. आपलं घरी जे दळून आणतो तेच गव्हाचं पीठ आहे. म्हणजे हे 2 चमचे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात हा ह्याच मापाने ह्या चमच्याने एक वाटी एक चमचा आपलं रवा घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया, रवा आणि आपलं गव्हाचं पीठ. आता त्याचे बाकीचे मसाले घालून घेऊया. मीठ घालायचे चवीनुसार, थोडीशी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरं, ओवा, पांढरे तीळ 1 चमचा. आता छान आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घ्या व्यवस्थित. थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचे, थोडं थोडं पाणी घालून. अजिबात गुठळ्या होता कामा नये. हे पहा, आपलं बॅटर एकदम मस्त असं करून घेतलेलं आहे, अजिबात त्यात गुठळी नाही आहे. पहा, हे पहा, हे पहा, एकदम असं करून घ्यायचं मस्त प्लेन. आता आपण काय करणार आहोत, यात थोडी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यात थोडी कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे.
2-3 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, त्यांनी छान टेस्ट येते आपल्या डोश्याला. आता पालक जी आपण पहिली शिजून घेतली ती घेऊया. थंड झाली आता ती. हे बघ, आणि सर्व मिक्सरमध्ये याची बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली आता मी. हे पहा, आता ही पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घेऊया आपण याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खायला एकदम असं टेस्टी लागते पालकचा डोसा आणि आपल्यासाठी हेल्दी पण आहे पालक खूप. लहान मुलं पालक पण खात नाहीत, त्यामुळे ह्या पद्धतीने केले ना कलरफुल दिसलं म्हणजे मुलं पण आवडीने खातात आणि चवीला पण खूप छान लागतात. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अजून थोडं घालूया. पातळ करायचं आहे आपल्याला, घट्ट अजिबात बनवायचं नाही आहे. हे पहा, ह्या पद्धतीने इतपत पातळ झालं पाहिजे. आता हे आपलं बनवून झालेले आहे. मी तवा गरम करण्यासाठी ठेवते आता. हॅलो, हे पहा आपला तवा आता गरम झालेला आहे. त्याला तेल लावून घेऊया. हा माझा लोखंडी तवा आहे भाकरीचा, त्याच्यावरच मी करत असते. माझ्या तव्यावर काही प्रॉब्लेम नाहीत, पटपट निघतात. हे पहा, आता तेल लावून घेतलेलं आहे. हे बॅटर पहा आपलं कसं आहे, इतपत पातळ आहे पहा. आता आपण घालून घेऊया तव्यावर. छान असं पातळ सोडून घ्यायचं आहे आपल्याला. मग गॅस आपला मोठाच ठेवायचा आहे, टाकते वेळेस मोठाच ठेवायचा आहे, नंतर थोडं मध्यम करायचं आहे. हे बघा कशी छान अशी जाळी पडायला लागलेली आहे आणि चवीला पण एकदम छान लागतो, पौष्टिक पण आहे. नाश्त्यासाठी हा पदार्थ खूप ऑप्शन आहे, छान आहे.
हे पहा, हे बघा, असं पटकन निघतंय. आता आपण उलटा करून घेऊया. हे पहा, आपला डोसा रेडी झालेला आहे. हे बघा, आता असेच मी दुसरे डोसे अजून बनवून घेते बाकीचे. किती छान असा आपला डोसा झालेला आहे. हे पहा, दुसरा पण मी घालून घेतलेला आहे आता. हे पहा, दुसरा पण आपला झालेला आहे. डोश्याची रेसिपी आपली पालक डोश्याची रेसिपी तयार. हे पहा, आपली रेसिपी तयार झालेली आहे. ही तुम्हाला जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा.